कारण की आता आपण फिरायला चाललो मनालीला.
गिरीश का गाना सुनेगा गिरीश?
होय दादा, झोपाली.
पक्के झोप आले मला. मी विमान उडला खाली झोपणार आहे मी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं बरेच दिवसानंतर आपल्या प्रणव युट्यूब चॅनलवरती. आणि बरेच दिवसानंतर आपण ब्लॉग शूट करणार आहोत, कारण की आता आपण फिरायला चाललो मनालीला. आणि मनालीला आपण चाललोय आपल्या शॉपमध्ये लागली पोरं पोरं. तर आपले बॅग पण तशी पॅक झाले, बघू शकता इथं बॅग पॅकिंग वगैरे झाले. फक्त थोडी पॅक करतो आणि डायरेक्ट आपण डायरेक्ट शॉपवरती जाऊ, कारण की शॉपवरती आपल्या हल्ली पब्लिक थांबले. तर चला कंटिन्यू राखते ब्लॉगमध्ये. आता डायरेक्ट तुम्हाला शॉपवर जाऊन भेटतो. मित्रांनो खालच्या ना खालच्या आपला नितीन भाई पण थांबले. नितीन भाई अजून किती टाइम लागेल?
अजून अर्ध्या तासात निघू आपण आता.
अर्ध्या तासात. आता पहिले कुठं जायचं? शॉपवर ना?
शॉपवरती जाऊ, शॉपवरती रील शूट करू, त्याच्यानंतर जाऊ.
हा, फोटोशूट बघा, फोटोशूट.
वाघ आले वाघ.
प्रशांत भाई काय बोलतो, कसं वाटतं तुला पोर मनालीला झालीत?
एन्जॉय करा.
हा भाई आला थायलंडवरून जाऊन, आता आम्ही चाललोय मनालीला. थायलंडला कसा वाटला? चुकून का?
मनालीला पण यायचा होता पण नाराज झालाय भाई.
हा, तर आता मागापासून मग शॉपमध्ये थांबलोय आणि आपल्या पोरांच्या बॅगी बिगी आल्यात, दोघं तिघे यायचे बाकी आहेत. दादा काय बोलतो, आपली आता ट्रिप कशी असणार आहे?
गिरीश का गाना सुनेगा गिरीश का गाना?
दादा आता आपली ट्रिप कशी असणार आहे? आता आपण डायरेक्ट काय कसं जाऊ?
ही आता आपली ट्रिप आपली ही दरवर्षीप्रमाणे आपली जी ट्रिप निघते, डोमेस्टिक ट्रिप आहे आपली.
हा,
पहिली ट्रिप, पहिली बॅच आपली गेल्या महिन्यामध्ये थायलंडला जाऊन आली. आता इथं आली आपली मनाली.
मनालीला.
तीन दिवस मनालीला आपण एन्जॉय करणार आहोत.
हा,
तिथून जाताना आपण जाणार आहोत मुंबई एअरपोर्टवर.
मुंबई एअरपोर्टवरनं कुठं आपण?
सकाळी पोहोचू आपण, अडीचची फ्लाईट आहे, सकाळी पोहोचेल पाचला दिल्ली एअरपोर्टला. दिल्ली एअरपोर्टला आपण तिथून जाणार याच्याने टेम्पो ट्रॅव्हलरनी आपलं मनालीला.
ड्रायव्हर, टेम्पो ड्रायव्हरनी मनालीला.
मन मनालीला आपला स्टे असणार आहे उद्या.
हा,
तीन दिवस पूर्ण फिरणार आणि येताना परत दिल्लीला आपल्याला सोडणार ती गाडी टेम्पो ट्रॅव्हल.
आणि लास्टची आपली फ्लाईट कुठे आहे याला डायरेक्ट?
दिल्ली दिबा पाटील आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट.
हा, तर आपल्या आता पनवेलमध्येच एअरपोर्टला, आपल्या दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टला आपली फ्लाईट असणार आहे येताना.
तिथं आपण राहुल काय रे?
आणि आता अजून पोराची वाट बघतोय एवढी, पोरं बिरं आल्यावरती आपण सगळे एकत्र निघू.
अच्छा है ना, मार्केट खड़ा हो रहा है.
आणि थोडे आपल्या रील्स बिल पण काढायचे आहेत, बॅगे बिगे सगळ्यांच्या आल्यात तशा. चला आता माझा डायरेक्ट पुढे भेटू ना,
आता आपण डायरेक्ट भेटूया. आता आपण सगळी पोरं जमा आले जमा आले का आपला एक फोटोशूट होईल आपला एक.
सगळी पोरं आल्यावरती बाहेर. हा, तेवढा रे भेटतो मला. एकदाशी आपली सगळी पोरं आलीत आणि आतमध्ये कस्टमर चालू आहेत, त्याच्यामुळे थांबलो आता.
केले का दोन हजार? पेन दिलं बा.
बघा बसले मित्रांनो, फायनली आपला जायचा टाइम झालाय आणि सगळे पोरं आपली म्हणजे बॅगे बिगे आणलेत बाहेर. आता डायरेक्ट आपली कॅब येईल, कॅबने आपण डायरेक्ट आता एअरपोर्टला जाऊ. मित्रांनो, फायनली आपली एक गाडी आली. मित्रांनो, आता फायनली आपली गाडी निघाली, आता डायरेक्ट एअरपोर्टला जाऊ आपण. आपली पोरं तर आपली बसलीत. हाय माऊलीचा, चला कंटिन्यू राहा. आता डायरेक्ट तुम्हाला एअरपोर्टला जाऊन भेटतो. मित्रांनो, आता फायनली आपण पोहोचलो छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टला आणि आता आपली गाडी जसं आपण खाली गेली आणि अजून एक आपली गाडी यायची बाकी आहे. तर आता अजून बराच टाइम आहे ना आपल्याला फ्लाईटला.
आता आपण आपली एंट्री करणार आणि नंतर मग सगळा बोर्डिंग पास वगैरे झाल्यावरती आपण जाणार अदानी लॉन्चला. तिथं आपण मस्तपैकी जेवण आणि कोणाला पियाचे असेल तर पिऊ शकतो, ड्रिंक वगैरे करणार असेल त्यांनी त्याचा आनंद घेऊन नंतर मग आपल्या दोन पंचवीसची फ्लाईट आहे
डायरेक्ट फ्लाईटमध्ये बसून डायरेक्ट दिल्ली, दिल्लीवरून डायरेक्ट आपली नंतर टेम्पो ड्रायव्हर्समध्ये.
दिल्ली.
तर तुम्हाला नंतर बघायला भेटेलच. तर त्याला कंटिन्यू राहा, अजून आपल्या एक गाडी यायची बाकी आहे.
अगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली
तर मित्रांनो, आता आपण एंट्रीगेशनच्या लाईनीमध्ये उभे आहोत आणि आता आपल्या बॅगेज जातील डायरेक्ट प्लेनमध्ये आणि नंतर आपल्याला अजून प्लेनमध्ये जरा टाइम आहे, जरा कंटिन्यू राहा. बघा.
स्टेशनला आलो.
आक्याना भाडा आंबाड्यावर चांदणे त्यावये निघाते सायलीची, त्यावये निघाते सायलीची. कपाली बिंदी नाकान नथनी, मोत्याची टोळी तुझे कानामध्ये, मोत्याची टोळी तुझे कानामध्ये, माझे मनान भरली सगौ. आगो पापलेटवाली होशील का माझी
मित्रांनो, आता लॉंग एक्सचेंजमध्ये आपण एंट्री करतोय.
भरली सगौ. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सगौरी.
तर मित्रांनो, आपण कॉफी घेतली आता. दादा काय आहे दादा? शिरा. शिरा. मित्रांनो, आता आपला जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आपण चाललोय बाहेर का.
भारी बाजूबंद शोभे तुझे दंडावरी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी, सोन्याच्या पाटल्या
तर मित्रांनो, फायनल स्कॅन वगैरे करून झालंय.
तुझे मन जटामधी, घालीन तुझे मन जटामधी, माझे मनान भरली सगौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान.
मित्रांनो, फायनल आपण बसलोय. दादा काय बोलतो आता पुढची? होय दादा, झोपाली.
मला पक्के झोप आले मला, मी विमान उडला आले झोपणार आहे मी तो.
हो.
बसले आपले पाठीमागं पट्टे आहेत आपले. तर मित्रांनो, फायनली आम्ही प्लेनवरती बसलो आपल्या सीटवरती. आता इथून डायरेक्ट आपण दिल्लीला जाऊ आणि बघू आता कालोखामध्ये तुम्हाला काय बाहेरनं दा नजारा दाखवायला भेटला तर दाखवू, जर उजाडला लवकर तर चला कंटिन्यू राखते ब्लॉगमध्ये. आता डायरेक्ट तुम्हाला दिल्ली एअरपोर्टला पोहोचल्यावर भेटतो. तर मित्रांनो, फायनली आपण दिल्ली एअरपोर्टला आपल्या बॅग वगैरे घेऊन झालं. आता तो आपला टेम्पो ड्रायव्हर जवळ टेम्पो ड्रायव्हर जवळ जाऊन आपण डायरेक्ट आता टेम्पो ड्रायव्हरमध्ये मनालीला जाणार आहोत. इथंच वांदा आलं, धुका बघा धुका जावा. तर मित्रांनो, धुका बघू झाला कसला बेकार वाढलाय. आता इथं धुका पडलाय, अजून मनालीला पोचायचं बाकी आहे. तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या गाडीजवळ पोहोचलोय. समोरच गाडी होता, मजबूत थंडी वाढले, तर आपण गाडीत बसू. आणि दादा, आता पुढचं नियोजन कसं राहील आपला?
काय बोलतो?
आता गाडीत बसल्यावरती पुढचं नियोजन कसं आहे आपला
आता आपण इथून निघणार मनालीला.
मनालीला?
हम्म.
तर आता म्हणजे आता कुठे कुठे थांबवते आपल्याला
आता बघू मध्ये काय साईड कसं दाखवता कसं नाही मनालीला.
मनालीला का?
हा, आता आपण संध्याकाळपर्यंत मनालीला पोहोचू.
संध्याकाळी आपण मनालीला पोहोचणार आहोत. चला तुम्ही कंटिन्यू राहा. गणपती बाप्पा, आई माऊलीचा. तर मित्रांनो, फायनली आपण थांबलोय चहा पिण्यासाठी आणि मस्त गाडीत झोपलेलो आणि धोका बघू एकदा सकाळ सकाळ. दादावर चाललाय पुढं चालत चालत. आपण जाऊ डायरेक्ट चहा वगैरे पिऊ आणि आपल्या पुढच्या जर्नीला पण सुरुवात करू. तोपर्यंत कंटिन्यू राहा. मस्त मित्रांनो, तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे आपण थांबलो सध्या एक हॉटेलवरती चहा पिण्यासाठी आणि बाहेरचा व्ह्यू बघशाल तर तुम्ही एकदम बाहेरचा व्ह्यू बघू शकता.
अगो पापलेटवाली.
तर मित्रांनो आता आलोय चाय प्यायला, सगळी पोरं बसले. चहा वगैरे आलाय आपला. चहा बघू शकता कसं आहे, फुल मोठा
लाल
रट्ट्या ग्लास. तर आपल्याला एक रील शूट, रील्स तर बघायला भेटतो तुम्हाला. अण्णाची स्टाईल बघा. अण्णा आंघोळ गेले का?
या सकाळी सकाळी.
वा, इथं तोंड ठेवायचं बांधायला.
कपारी बिंदी नाकान नथनी, मोत्याची फुली तुझे कानामध्ये, मोत्याची फुली तुझे कानामध्ये, माझ्या मनान भरली सजव. अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सजव. अगो पापलेट.
असे चालू झाले.
तर मित्रांनो फायनली आपल्या आता बरेच रनिंग नंतर मध्ये आपण जेवायला पण थांबलेलो, तिथे काय असे व्हिडिओ काढला नाही. एक रील पण आपण शूट केले इथं, ते आता पोस्ट करतो. आणि आता गाडी लावले कारण की भाई कुठं आले, कुठल्या देवळात आलोय आपण?
हडंबा देवी.
<laughs>
कैसा लगा मेरा मजाक?
अर्धी जण ते गेले शॉपिंग करायला. आपलं काय शॉपिंगची लेणं आहे ना, म्हणून आपण बसलो इथं जरा. तर मित्रांनो आता चहा प्यायला परत थांबलोय आपण, कारण की आपली गाडी सकाळपासून चालू आहे, मध्ये मध्ये थांबलेलो आपण, पण ड्रायव्हरला झोप वगैरे नको यायला म्हणून परत चहा प्यायला थांबलोय. आणि इथं आपल्या आता परत चहा वगैरे पितात. भाई कसं वाटतं गाडीत? हा निघलोय, <laughs> चहा घेतलाय, चहा वगैरे मारू.
मस्त वाटतंय.
आणि आता म्हणाले आपलं जास्ती नाही, शंभर एकशे दहा किलोमीटर बाकी आहे. आता तुम्हाला मनालीला गेल्यावरती भेटू, कारण की आता ब्लॉग पण जिकर मोठा आलाय. चला कंटिन्यू राखे ब्लॉगमध्ये, आता डायरेक्ट मनालीला नाईटला भेटू. मित्रांनो फायनली आपण आपल्या हॉटेलजवळ पोहोचलोय आणि थंडी फुल आहे. तर चला आता रूमवरती जाऊ, जरा बॅग वगैरे घेऊ. तर मित्रांनो मगाशी आपण आलो रूमवरती आणि थंडी अशी बेकार आहे ना, सांगता येत नाही. आता आपला रूम पार्टनर आहे अण्णा आकिब.
अरे केबल कुठे गेली ती रेड कलर?
जरा कंटिन्यू राहा. आता आपण जेवायला जाऊ हॉटेलला.
तिकडे
हॉटेलला म्हणजे आपल्या आपला जो लॉज ना, आणि लॉज बोलतात ना, आपला लॉज आहे, त्यांचंच हॉटेल आहे.
हा.
तिथं आता जेवू वगैरे आणि नंतर परत झोपायला येऊ. आणि तिथून आल्यानंतर आपण ब्लॉग एंड करू आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकर भेटू.
हा, हे करा कॅन्टीनला, रेस्टॉरंटला.
दादा काय बोलतो?
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. तुमचं उरकून झालं का या?
दादा थंडीच्या बद्दल काय बोलणार?
हा?
थंडीबद्दल काय बोलणार?
थंडी आहे, चांगली आहे थंडी. जयला यायचं, जयला होतं एवढी थंडी नाही होतो. जयला सवय झाली ना पाचगणीला.
हा, तर महाबळेश्वरला जाणार म्हणून.
ते चांगलं आहे.
मागं चिटकून ठेव. एक काम करा, मागे चिटकून ठेवून रूम बंद करून ठेवा. डायरेक्ट आल्यावर गरम गरम वाफ भेटेल.
हम्म.
गरम नाही ना? आता अंदाज पुढेच घेऊन झोप.
तर मित्रांनो आता जेवायला अजून पोरं येतात आपली. आतमध्ये चाललोय आम्ही लवकरच. बघू आता कसा काय गरम आहे का? मित्रांनो आता मस्तपैकी जेवायला बसले. आपली पोरं बसले, अर्धी पोरं रूमवर आहेत, येतील असतेच ती.
जा, मी हात धुवून आलो, तून झालेला माझा. वाव.
तर मित्रांनो आता आपलं जेवण वगैरे झालंय, मस्त जेवण वगैरे होता, जेवलं वगैरे.
आता थोडा ना.
आणि आता थोडंफार आपण राऊंड मारण्यासाठी चाललोय. आपल्या घरी पोरं आहेत, थोडी थंडीची मजा घेऊ.
चला थंडीचा मजा घेऊया.
अक्षय भाई काय बोलतो?
आमची थंडी बघा.
हा थंडीत काय नाही बोलत.
थंडीने गारठवलाय, एक नंबर थंडी आहे बाई.
तरी आम्ही आता साधन निघलो थोडा राऊंड मारायला, बाकी जण आपले झोपलेत. तर त्याला कंटिन्यू राहा, थोडा राऊंड बिऊंड मारून येऊ, नंतर आपण डायरेक्ट रूममध्ये जाऊन डायरेक्ट ब्लॉग एंड करू.
थंडी आमची मजा घेते, आम्ही थंडीची मजा नाही. किती आहे ते बघ ना.